मुंबई नाशिक महामार्गालगत उंबरमाळी आणि कसाराजवळील झाडाझुडपात गुरुवारी एका अपघातग्रस्त चारचाकी गाडीत तीन मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सदर मृतदेह सापडलेल्या कारचा अपघात किमान तीन दिवसापूर्वी झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी दर्शवलाय. ही घटना गुरुवारी उघडकीस आली. परिसरातील एका महिलेने गुरे चारताना झाडाझुडपांमध्ये ही Car पाहिली. संशय आल्याने तिने तात्काळ गावातील इतर ग्रामस्थांना माहिती दिली. त्यानंतर ग्रामस्थांनी कसारा पोलिसांना कळवले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि अधिक तपास सुरू केलाय. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त Car मुंबईहून नाशिकच्या दिशेने जात होती. कारमधून एकूण तीन मृतदेह सापडले असून त्यापैकी एकाची ओळख मुंबईतील रहिवासी व्यक्ती म्हणून झाली आहे. उर्वरित दोन मृतदेहांची ओळख अद्याप पटलेली नाही. या संदर्भात कसारा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली. पोलीस निरीक्षक सुरेश गावित यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू असून मृत व्यक्तीच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे.